नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खिचडी. तर साहित्य घेतोय त्यासाठी एक बटाटा, एक टोमॅटो, 2 ते 3 हिरवी मिरची, अर्धे गाजर, सर्व साहित्य चिरून घेतलं आहे, शेंगदाणे आणि कढीपत्ता. तर आता पातेल्यात 1.5 पळी तेल घ्यायचे, गरम करून घेतलं आहे ते. त्यात मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर चिरलेली हिरवी मिरची टाकत आहे. मिरच्या परतून झाल्यावर टोमॅटो ॲड करत आहे. टोमॅटो ॲड केलेला आहे मी. टोमॅटो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. 2 मिनिटापर्यंत आपण तो चांगला फ्राय करायचा आहे, पण कमी गॅसवरतीच फ्राय करायचा आहे. टोमॅटो छान फ्राय झाला आहे. आता आपण यामध्ये खिचडी मसाला ॲड करणार आहोत. खिचडी मसाला ॲड केला आहे मी. एकदा मिश्रण छान ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद ॲड केलेली आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता ॲड करणार आहे शेंगदाणे. प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढीपत्ताही टाकून घ्यायचा आहे. मसाला एकदा मिक्स करत आहे. नंतर आपण चिरलेला जो गाजर आहे तो टाकून घ्यायचा आहे. चिरलेला गाजर ॲड केल्याच्या नंतर बटाटेही मी त्यामध्ये ॲड करून घेणार आहे. चिरलेला गाजर ॲड केलेला आहे बघा, बटाटे ॲड केलेत. एकदा मिश्रण ढवळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. 2 मोठे ग्लास पाणी त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि वरतून कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर आता लगेचच मीठ घालून घेऊ. तूरडाळ अर्धी वाटी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तीही टाकून घ्यायची आहे. त्यानंतर एक उकळी येऊ द्यायची आहे. जवळपास 5-1 मिनटं आपण हे मिश्रण जे आहे ते छान उकळू द्यायचं आहे. एकदा सर्व एकदा मिक्स करून घ्यायचं आहे छान प्रकारे. मसाले छान परतले गेल्यामुळे आपले खिचडीचं मिश्रण आहे तरीसुद्धा छान अशी तरीसुद्धा आलेली आहे. आता आपण यामध्ये तांदूळ ॲड करून घेणार आहोत. मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहे तांदूळ. तांदूळ ॲड केल्याच्यानंतर हे जे मिश्रण आहे ते एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटे खिचडी जी आहे ती आपली शिजू द्यायची आहे. एकदा मिश्रण पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले तांदूळ जे आहे ते छान मिक्स होतील, एका ठिकाणी असे बसणार नाहीत. आणि झाकण ठेवून जी खिचडी आहे ती 10 मिनिटापर्यंत शिजू द्यायची आहे.
आपली खिचडी रेडी आहे. ही खिचडी कांद्यासोबतही छान लागते. अवश्य ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या ताईच्या व्हिडिओला लाईक तर कराच. धन्यवाद.